जोरदार पुष्पगुच्छ देऊन माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत. फंडसाठीचा 21 लाखांचा चेक आता आपण माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना सादर करत आहोत.
व खास हो, आप ही ईश्वर की वरदान हो, आप ही किसान, गरीब, मजदूर, युवा, महिला, बाल, वृद्ध, गांव और शहर की आश हो. आप स्वस्थ, दीर्घायु, सदा यशस्वी रहो. जन्मदिन की पूर्व संध्या पर अनंत शुभकामना. बहुत बहुत धन्यवाद माननीय मुख्यमंत्री जी का, गांधार परिवार जी का और मेरे भाई प्रवीण दरेकर जी का, जो आज यहाँ पर आए हैं. जहाँ जहाँ प्रवीण दरेकर जी जाते हैं वहाँ सब फूल जाता है, सब खिल जाता है. आप चारकोप में आप आकर के देखेंगे तो सेल्फ रीडेवलपमेंट के लिए सेल्फ फाइनेंस से खड़े करने वाली जो योजना उन्होंने लाई है, ये मुंबई कर को सबसे ज़्यादा उपयोगी ऐसी मिडिल क्लास की योजना है. माननीय मुख्यमंत्री महोदय के प्रयासों से, उनके प्रोत्साहन से ये काम किया है. मैं प्रवीण जी का भी बहुत बहुत धन्यवाद करता हूँ. भारत माता की जय, जय महाराष्ट्र.
गांधार फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी उद्घाटित झालेल्या डायलिसिस सेंटरच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित ज्यांनी या कार्यक्रमाकरता मी आलं पाहिजे असा मला आग्रह केला ते आमचे मित्र आमदार योगेश सागरजी, आपल्या गोरेगावच्या लोकप्रिय आमदार विद्याताई ठाकूर, आमदार अतुल भातखळकरजी, आमदार प्रवीण दरेकरजी, गांधार ग्रुप ऑफ कंपनीजचे चेअरमन श्री रमेश पारेखजी, डॉक्टर श्याम अग्रवालजी, श्री समीर पारेख, संपूर्ण पारेख परिवार, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय समाधानाची गोष्ट आहे की गांधार फाउंडेशनच्या वतीनं पारेख परिवाराने या ठिकाणी एक मोफत डायलिसिस सेंटर सुरू केलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत आणि त्यातच सर्वसामान्यांमध्ये विशेषतः किडनीचा आजार हा जरा जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आणि हा आजार झाल्यानंतर डायलिसिस करावं लागतं, ते अतिशय फ्रिक्वेंटली करावं लागतं आणि त्याचा खर्च देखील मोठा आहे. मगाशी योगेशजींनी सांगितलं की त्याचा जो खर्च त्यांना म्हणजे कुठलंही त्या ठिकाणी प्रॉफिट न घेता 1150 रुपये येतो. आणि खाजगीमध्ये जर आपण बघितलं तर 2000 रुपये, 2500 रुपये त्या ठिकाणी चार्ज केला जातो. आणि म्हणूनच सामान्य, मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय या परिवारांमध्ये खूप एक अडचण तयार होते. अनेक वेळा सेवा शुश्रूषा घेणं टाळलं जातं आणि त्यातून व्यक्तीची तब्येत अजून खराब होते, त्याचं जीवन देखील कमी होतं. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात डायलिसिसच्या व्यवस्था या झाल्या पाहिजेत या दृष्टीनं अनेक चांगल्या संस्था पुढे आल्या आणि त्यांनी आपापल्या परीनं हे डायलिसिस कसं सबसिडाईज करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. पण मला अतिशय आनंद आहे की गांधार फाउंडेशननी या ठिकाणी हे जे काही डायलिसिस सेंटर केलेलं आहे याच्यामध्ये रोज 30 लोकांना मोफत डायलिसिस देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. यामुळे गरजूंना खूप चांगल्या प्रकारे परिणामकारकरित्या त्या ठिकाणी मदत मिळेल. योगेशभाईंनी जे सांगितलं, शेवटी सेवा ही महत्त्वाची आहे आणि व्यक्ती आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यापारामध्ये आपल्या मेहनतीने मोठा होतो, मोठ्या प्रमाणात संपत्ती देखील तयार होते. पण खरी संपत्ती ही ज्यावेळी लोक आपल्याबद्दल चार चांगले शब्द बोलतात आणि ज्यावेळेस आपल्याला लोक दुवा देतात त्याच्यापेक्षा मोठी संपत्ती जीवनात कुठलीच नसते. आणि मला असं वाटतं की ती संपत्ती कमवण्याकरता गांधार फाउंडेशनच्या माध्यमातून पारेख परिवाराने असे अनेक उपक्रम सुरू केलेले आहेत की ज्या उपक्रमातनं गरीब आणि गरजूंना त्या ठिकाणी मदत मिळते आणि त्यांची दुवा ही संपत्ती रूपाने तुम्हाला या ठिकाणी मिळते. मला असं वाटतं की आपल्या संपूर्ण भारतीय विचार व्यवस्थेमध्येही आपण असं समजतो की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्या जगण्याकरता व्यवस्था ही समाजाने उभी करायची आहे.
समाजातले दानशूर, समाजातले सिद्ध, समाजातले जे लोक संपन्न आहेत अशा लोकांनी समाजाचा विचार केला पाहिजे असं आपण आपल्या भारतीय दर्शन व्यवस्थेत नेहमी सांगतो. पण सगळेच असं करतात असं नाही आहे. पण निश्चितपणे पारेख परिवाराने तो निर्णय घेतला आणि वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी सामान्यांची सेवा आपण करता आहात. मी आपल्याला एवढंच सांगतो की आमच्या विद्याताईंनी सांगितलं त्याप्रमाणे या सेवेमुळे निश्चितपणे तुम्ही जे जे काही कराल त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला भरभराटी मिळेल, ती प्रत्येक गोष्ट तुमची ही मोठी होईल. आणि म्हणून सेवेचं हे व्रत तुम्ही असं सुरू ठेवावं. आम्ही देखील सरकारमध्ये आज महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा जो काही त्या ठिकाणी उपचार आहे हा महाराष्ट्रातल्या सर्वांकरता आपण मोफत केलेला आहे. त्या ठिकाणी कुठलीही त्याच्यामध्ये आता अट ठेवलेली नाही, कारण आपला प्रयत्न आहे की कोणीही उपचाराविना राहू नये, कोणी उपचाराविना मरू नये. आणि त्याकरता मला असं वाटतं की चांगल्या संस्था या देखील अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे चॅरिटेबल हॉस्पिटल्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे फाउंडेशन्स असतील, यांनाही त्याच्यामध्ये आपल्याला कसं एकत्रित करता येईल हा आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
शुभेच्छा. आज 21 लाखाचा धनादेश मिळाला आहे. असाच खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या वाढदिवसानिमित्त येतो आहे. काय सांगाल एकूण?
हे मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर पोस्टर लावू नका. त्या ठिकाणी आपण मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याच्याऐवजी ते पैसे द्या. याचं कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतनं गरीब आणि गरजू लोकांना आणि विशेषतः उपचाराकरता आपण मदत करतो आणि म्हणून ते आव्हान केलं आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक तसं करतायत. पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो, लावू नका, मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
तर उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे. गडचिरोलीला जाणार आहात एकूणच जबाबदारी?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे. आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.